KOP माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार, KOP माझा या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या आपण आहोत कोल्हापूर विभागीय मंडळ म्हणजे SSC बोर्डाचे नूतन अध्यक्ष माननीय राजेश क्षीरसागर साहेब आणि यांच्याशी आपण कॉपीमुक्त अभियान संदर्भामध्ये आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर्वांना.
आपण 10वी आणि 12वीची आता परीक्षा अलीकडच्या काळामध्ये अगदी जवळ आलेली आहे आणि त्यानिमित्तानं आपले बरेचसेच संपर्क दौरे असतील, विविध मिटिंग्ज असतील, तर या येऊ घातलेल्या परीक्षेमध्ये नेमके मला काय नूतन असे बदल आपल्याला जे सांगायचे ते आमच्या सर्व शिक्षण विभागातील सर्वांना सांगायचे.
सर्वांना नमस्कार. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ही राज्यामध्ये 9 विभागीय मंडळांच्या मार्फत घेतली जाते आणि कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यांचा समावेश आहे. या मंडळाची स्थापना 1992 साली झालेली आहे, आपण सर्वजण जाणता आहात आणि नुकताच कार्यभार या विभागीय मंडळाचा मी घेतलेला आहे. याच्यापूर्वी मी राज्यस्तरावरती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद या ठिकाणी वेगवेगळ्या परीक्षांचा वेगवेगळ्या निमित्ताने त्या ठिकाणी अनुभव आहे, राज्यस्तरीय अनुभव आहे. आणि जसं की हे राज्य मंडळ आहे त्याचीच एक कॉपी म्हणून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद काम करत असते. तिथे विभागीय मंडळं नाही आहेत, इथे विभागीय मंडळ आहेत. आपल्याला असं वाटतं की दरवर्षीचीच परीक्षा आहे, त्यात काय वेगळेपण आहे. मित्रांनो, सुरुवातीला मला सगळ्यांना असं सांगायला आवडेल, हे अतिशय महत्त्वाचं आहे की परीक्षा ही जशी देणाऱ्यांची असते तशी घेणाऱ्यांची पण असते.
बरोबर.
म्हणजे या परीक्षेमधून दोघांचंही मूल्यमापन होतं, जो परीक्षा देतो त्याचं आणि जो परीक्षा घेतोय त्याचंही. त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनीच तयार असलं पाहिजे. एकदा का परीक्षेची तारीख सर डिक्लेअर झाली की मग सगळीच प्रक्रिया जी आहे त्या त्या टप्प्यावर वेळेवर व्हायला पाहिजे. यंदा असा बदल झाला आहे की दोन्ही परीक्षा, लेखी परीक्षा जी आहे 10 दिवस अलीकडे आल्यात.
म्हणजे 10वी आणि 12वीच्या
10वी आणि दोन्ही. आपल्याला माहिती आहे की हे वेळापत्रक नुकतंच डिक्लेअर झालंय, प्रसिद्ध झालंय, त्यामुळे आपल्याला पूर्वतयारी सुद्धा अलीकडे 10 दिवस अगोदर येऊन करायला पाहिजे. म्हणजे विद्यार्थी असोत, पालक असोत, शाळा शिक्षक असोत किंवा आम्ही सगळे परीक्षा घेणारी सगळी आमची यंत्रणा आहे, सगळ्यांनीच ही परीक्षा अलीकडे आल्यामुळं तो महत्त्वाचा बदल लक्षात घेऊन आपण सगळी पूर्वतयारी केली पाहिजे.
आपण जे सर कॉपीमुक्त अभियान जे राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे, की काय कल्पना आहे की कॉपीमुक्त अभियान कशा पद्धतीनं या बोर्ड परीक्षेमध्ये झालं पाहिजे, काय आपल्या कल्पना आहेत?
हां, ही कल्पना तशी नवीन नाही आहे. याच्यापूर्वीसुद्धा राज्य मंडळाकडून याबाबत सूचना येत असतात. दरवर्षी कॉपीमुक्त अभियान राबवावं असे निर्देश प्राप्त होत असतात आणि प्रत्येक जिल्ह्याला एक दक्षता समितीसुद्धा असते. त्याच्यामध्ये माननीय संबंधित जिल्ह्याचे कलेक्टर आहेत, CEO आहेत, SP आहेत, शिक्षण विभागाचे इतर अधिकारी आहेत. अशी एक समिती असते आणि ज्या त्या जिल्ह्यामध्ये ती परीक्षा सुरळीत आणि गैरप्रकारमुक्त किंवा कॉपीमुक्त वातावरणात व्हावी असा एक प्रयत्न होत असतो. पण हे जे अभियान आहे हे प्रभावी होणं आवश्यक आहे.
जी.
काय होतं की आपण सुरुवात करतो चांगली, आरंभशूर आपण आहोत असं म्हणतो आपण, आणि मग काय कालांतराने काय होतं की त्याच्यामध्ये थोडासा बदल होतो आणि शिथिलता येते.
बरोबर.
माझं असं ठाम मत आहे की 10वी आणि 12वीच्या ज्या परीक्षा आहेत त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याला वळण देणाऱ्या परीक्षा आहेत. एक मोठा टर्निंग पॉईंट आहे आणि त्यामध्ये जर तो चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला तर त्याला आयुष्यामध्ये पुढे काय बनायचं आहे हे ते तो ठरवत असतो, ते निश्चित होत असतं, पालक पण ठरवत असतात.
बरोबर.
आणि या परीक्षेत जर त्याला सहजासहजी काही एखादी गोष्ट मिळाली तर त्याचं त्याला महत्त्व प्राप्त होत नाही. झालंय असं की बऱ्याचदा शिक्षक त्याला परीक्षा पास होण्यासाठी मदत करत असतात, विद्यार्थी स्वतःहून काहीतरी गैरप्रकार करत असतो आणि मग खोटे गुण किंवा आपण त्याला सहजासहजी मिळणारे जादा गुण खरोखर त्याला त्याच्यातलं फारसं येत नाही किंवा क्षमता तेवढ्या विकसित झाल्या नाहीत असं दिसतं. आणि मग एकूणच असं चित्र किंवा ज्याचे आपण दूरगामी परिणाम आपण त्याला म्हणू शकतो की त्याच्या विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये होऊ शकतात. म्हणून त्याला मिळालेले जे गुण आहेत ते खरोखर त्याने संपादन केलेले असले पाहिजेत, त्याने सराव करून, त्याने अभ्यास करून मिळवलेले असले पाहिजेत असं मला वाटतं. त्यामुळं कुठलीही कॉपी म्हणजे ज्याला पाहून लिहिणं, नक्कल करणे, इतरांनी कुठल्याही प्रकारे मदत न करणे, असे जेव्हा तो गुण मिळवेल तेव्हा ते खरे गुण असतील. यासाठी अशी वातावरण निर्मिती चांगली व्हावी, म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः अभ्यास करावा, शिक्षकांनी चांगलं शिकवावं, त्यांचा सराव करून घ्यावा, म्हणजे विद्यार्थ्याचं स्वतःचं नावलौकिक तर वाढेलच, आईवडिलांचं वाढेल आणि पर्यायानं तिथल्या शाळेचा, ज्युनियर कॉलेजचा, गावाचा नावलौकिकसुद्धा वाढेल. म्हणून आपण गुणात्मक बदल करण्यासाठी हे गैरप्रकारमुक्त किंवा कॉपीमुक्त परीक्षा अभियान जोरकसपणे राबवण्याचा एक विचार केलेला आहे.
अत्यंत चांगली भूमिका आपण या ठिकाणी मांडलात. पण मला असं सांगा की हे कॉपीमुक्त होण्यासाठी काही भौतिक सुविधा असतील किंवा CCTVच्या कॅमेरे संदर्भात याबद्दल आपल्या कल्पना काय आहेत?
हां, आता परीक्षा संचालनासाठी आवश्यक ज्या बाबी आहेत, जसं की शाळा इमारत पाहिजे, पुरेशा वर्गखोल्या पाहिजेत, बेंचेस पाहिजेत, तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हवी आहे, लाईट पाहिजे, पंखे पाहिजेत आणि पर्यायी व्यवस्था विजेसाठी म्हणजे जनरेटर किंवा इन्व्हर्टरसुद्धा पाहिजे, संरक्षक भिंत पाहिजे. अशा सगळ्या ज्या बाबी आहेत त्या आवश्यक गोष्टी आहेत, अनिवार्य आहेत. या बाबी नसतील तर आम्ही त्या तपासून संबंधित संस्थेला, शाळेला याबद्दल विचारणा करणार आहोत, जेणेकरून त्या विद्यार्थ्याला एकदम चांगल्या वातावरणात परीक्षा देता येईल. दुसरी बाब, हल्ली आपण असं बघतोय की आता कुठेही आपण CCTVचा वापर सुरू केलेला आहे. म्हणजे आपण सर्वांच्या जीवनामध्ये कुठेही तुम्ही एखाद्या मॉलमध्ये गेलात, ATMमध्ये गेलात, बँकेत गेलात, कुठल्याही ऑफिसमध्ये गेलात तर सध्या CCTV आपल्याला दिसतो, जेणेकरून कुठलाही गैरप्रकार त्याच्यामध्ये पकडला जातो, तो तपासला जातो, पाहता येतो. शाळांना सुद्धा आपण जसं की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये एक घटना बदलापूरची आपल्याला घडलेली आठवत असेल आणि त्यानंतर मग शासनाने 21 ऑगस्टला एक शासन निर्णय सुद्धा पारित केला की विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्यात CCTVचा एक समावेश केला आहे.
बरोबर. बरोबर.
आणि सर्व शाळांना, त्या सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, सर्व व्यवस्थापन, सर्व माध्यमाच्या शाळांना तो लागू आहे की पर्याप्त संख्येने शाळा आणि परिसरामध्ये CCTV कॅमेरे बसवावेत आणि वेळोवेळी ते तपासलं जावं.
बरोबर.
हाच धागा फक्त मी पुढे नेलाय की जिथं परीक्षा केंद्र आहे अशा शाळेमध्ये प्रत्येक वर्गखोलीमध्ये CCTV असावेत, जेणेकरून संचालनालयामध्ये किंवा परीक्षा कंडक्ट करणं ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये कुठलेही अडथळे येणार नाहीत आणि विनाकारण जो आपला मनुष्यबळावरचा ताण आहे तो थोडासा कमी होतो. ही त्याच्या मागची भूमिका आहे. परंतु असं आहे की आपल्याकडे ज्या खाजगी शाळा आहेत त्या संस्था चालवतात, बाकीच्या ज्या शाळा आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या किंवा शासकीय शाळा, तर खाजगी शाळांच्या बाबतीमध्ये की संबंधित संस्थेनं अशी व्यवस्था करणं अपेक्षित आहे. खरं ही काही अनिवार्य गोष्ट आम्ही केलेली नाही. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्येक वर्ग खोलीमध्ये CCTV बसवावेत.
बरोबर.
ऑलरेडी तुमच्याकडे शाळेमध्ये CCTV आहेत, परिसरात आहेत, काही वरांड्यात लावलेत, परंतु प्रत्येक काही शाळांना मी भेटी पण दिल्या.
हो.
बऱ्याचशा शाळांनी प्रत्येक वर्गखोलीमध्ये CCTV कॅमेरे बसवलेले आहेत आणि मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये बसून त्याचं सगळं नियंत्रण होतं आहे. आता <clears throat> प्रत्येक परीक्षा केंद्रावर अशी स्थिती असेल तर अतिशय चांगली गोष्ट आहे, नसेल तर ते प्रत्येकाने बसवावेत अशी एक सूचना आपण केली. परंतु ही काही सक्तीची गोष्ट आपण केलेली नाही की आपल्याला पुढे जाऊन कुठं गैरप्रकार झालाच तो सहजासहजी निदर्शनास येईल. त्यामध्ये कदाचित संस्थाचालक आणि मुख्याध्यापकांना असं वाटण्याची शक्यता आहे की आमच्यावरही सक्ती आहे, बडगा आहे, ह्याच्यावर कारवाई होणार का? शाळेत CCTV असणं हे अनिवार्य आहे.
अनिवार्य.
प्रत्येक वर्गखोलीत बसवलाच पाहिजे अशी काही आमची सक्ती नाही, परंतु आपण त्याकडे गेलं पाहिजे असं मला वाटतं.
तर हे होते विभागीय अध्यक्ष माननीय राजेश क्षीरसागर साहेब. आणि कॉफीमुक्त अभियान यावर्षी अत्यंत प्रभावीपणे राबवून विद्यार्थ्यांचा गुणात्मक विकास होण्याच्या दृष्टीने सर्वांचं सहकार्य घेऊन हा उपक्रम आपण राबवणार असल्याचे सांगितलं. सर, आपण KOP माझा न्यूज चॅनलमध्ये आपण आलात आणि आमच्या सर्व प्रेक्षकांना, सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना आणि शिक्षक क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या या 10वी 12वीच्या येऊ घातलेल्या परीक्षेच्या संदर्भात अत्यंत सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल नमस्कार, धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद. आणि सर्व विद्यार्थ्यांनी या परीक्षेला एक चांगली तयारी करून सामोरं जावं, पालकांनी स्वतःची मानसिकता त्यांची तयार करावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या चॅनलचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर.